मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. फोटो पाहताय तो धनश्रीचा. ह्या साडीबद्दल खूपदा प्रश्न येतात. ह्या साड्यांच्या ऑर्डर आत्ताही चालू आहे. त्या क्वालिटीच्या साड्या ज्या असतात त्या मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. ह्या ज्या साड्या आहेत सेम जे धनश्रीला रेड कलरची ग्रीन बॉर्डर होती त्याच क्वालिटीची कॉटन सिल्क बोलतात त्याला. ही साडी अंगावरती व्यवस्थित बसते, म्हणजे बिलकुल फुगत नाही. बाकी साड्या थोड्याफार अशा फुलतात, ही बिलकुल फुलत नाही. माझ्या भाषेत सांगायचं म्हणलं तर अंगावरती चोपून चापून बसणारी ही साडी आहे. ह्याच्यामध्ये क्वालिटी आणि डिझाईन वेगवेगळे, त्यानुसार थोडेसे रेटमध्ये कमी जास्त होतात. म्हणजे कधी कधी कसं असतं, जी 2,500ला भेटते ती कधी कधी याच म्हणजे 3, 2,750, 3,250 असं थोडंसं चेंजेस असतात. कारण जसं त्याची बॉर्डर, जशी त्याची क्वालिटी, डिझाईन ह्याच्यावरती थोडासा फरक होऊ शकतो. पण साड्यांना ह्या खूप छान असं मागणी. ह्या ज्या साड्या मी हे केली होती, शिवली होती तिघी बहिणींसाठी, ते होतं मागे गणपतीच्या वेळेस. आणि ते जेव्हा मी व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये साड्या दाखवल्या होत्या, तर खूप जणांनी ह्या साड्यांनाच बऱ्यापैकी चांगला रिप्लाय दिला. तर ज्यांना जशी हवे तसे मी फोटो पाठवल्यानंतर दुकानात गेल्यानंतर त्या साड्या सिलेक्ट केल्या. आता ह्या साड्यामध्ये तुम्हाला कधीकधी डम्मीला जेव्हा मी साडी ही नेसवते तेव्हा खूप घाईत असेल तर अशी परफेक्ट शिस्तीत पदर हे दिसत नाही तुम्हाला, त्यामुळं थोडीशी साडी कुठं तर गोळा झालेली असते म्हणजे असं. आणि ब्लाऊज जो आहे तो डमीचा तो हे करते, परफेक्ट मॅचिंग नसतं. पण मलाही कळतं की साडी व्यवस्थित आणि परफेक्ट मॅचिंग असले की त्याचा लुक वेगळा दिसतो. पण तुम्ही हे समजून घ्यायचा प्रयत्न करा, जेव्हा वेळ नसतं, घाईत द्यायचं असतं, मला फक्त साड्या दाखवायच्या असतात. कारण दिवसाला 5-5 6-6 साड्या शिवतो, काहीतरी त्या साड्यामध्ये चेंजेस असेल तर पटकन मी शूटिंग घेते आणि ते व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हे तुमचं जे सजेशन आहे ते मला खूप जणांनी सांगितलं, त्याबद्दल मनापासून तुमचे आभार. मी प्रयत्न करेन ह्यानंतर की साडी शिस्तीत तिला डमीला नेसून थोडेसे दागिने घालून शूट करण्याचा, बघूया कसं जमतं. ह्या साड्यांची अगर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला फक्त मला जो नंबर दिलेला आहे ह्याच्यावरती, त्याच्यावरती तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये पण ते तुम्ही साड्या पाहता आणि मी प्रत्यक्षात साड्यांचे कलर तुम्हाला दाखवते, त्यानंतरच तुम्ही साड्या बुकिंग करता आणि तुम्हाला घरपोच ती साडी भेटते. त्या साडीत काही तुम्हाला चेंज वाटलं किंवा क्वालिटी तशी चांगली नाही वाटली तर तुम्ही परत देऊ शकता का? तर शक्यतो परत कोणीही देत नाही, कारण आम्ही फायनल ती साडी दाखवून, कपडा दाखवून त्यानुसारच ती बुकिंग केली जाते. तर खूप छान रिप्लाय येतो, बरेच तुमचे डाऊट्स असतात ते मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करते. साडी बुकिंग करू शकता.